Hello everyone, welcome to my channel Steno by Sangram. आज आपण बघणार आहे शब्दचिन्ह ध्यानात कसे ठेवायचे. हे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की नाही, शब्दचिन्ह ध्यानात राहत नाही आपले. तर आज मी काही ट्रिक सांगतो किंवा ध्यानात कसे ठेवायचे मी ते सांगणार आहे. ट्रिक नाही म्हणता येणार, पण तुमच्या लक्षात राहील असं मी प्रयत्न करणार आहे आजच्या ह्याच्यात, ठीक आहे. तर सगळ्यात पहिल्यांदी एक सांगा मला की सर तुम्हाला सांगत असते नुसतं गिरू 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 पाठ करायचं आहे ना, पण तसं ते एकदम परफेक्ट वे नाही आहे. गिरून तर आपल्याला करायचंच आहे, है की नाही, पण बस तेवढंच केलं ना आपल्या ध्यानात राहणार आहे असं बिलकुल नाही आहे. कधी कधी तुम्हाला आज झाला असेल की सगळ्या वर्गामध्ये सर म्हणले असेल हे शब्दचिन्ह का वापरतात तुम्हालाच येत नसेल, तेव्हा लय घाण वाटलं असेल आहे ना. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे की इथून पुढे कधी तसं वाटायला नको असं मी तुम्हाला आज एक्सप्लेन करायचा प्रयत्न करणार आहे, ठीक आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला पाठ करायचं आहे, हे तर सगळ्यांना कॉमनच आहे, ठीक आहे. पण शब्दचिन्ह ध्यानात राहणार कशा, आता पाठ करायला म्हणजे किती ते शब्द सगळं शब्दचिन्ह है ना, तर पाठ करायचे तरी किती करायचे पाठ करू करू ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर ध्यानात कसे ठेवायचे है ना. तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, पाठ तर तुम्ही करणारच आहे, पण ते ध्यानात ठेवायला महत्त्वाचं. मग त्यासाठी आपल्याला त्यात शब्दचिन्ह कसं काढलेलं आहे आणि ते कमून काढलेलं आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. म्हणजे समजा काही एक शब्दचिन्ह आहे झाले, उदाहरणार्थ झाले, हे तुम्हाला शंभर टक्के येत असणारे झाले शब्दचिन्ह कसं आहे, प्रत्येकाला जेवढे व्ह्यूज आहे ना तेवढ्या जणांना शब्दचिन्ह झाले कसं येणार आहे, ते कमून येणार मी ते सुद्धा सांगणार आहे, ठीक आहे. बरं, हे शब्दचिन्ह काय आहे आपल्याला समजून घ्यायचं, त्या शब्दचिन्हामध्ये काय काय सांगितलेलं आहे, काय सांगितलेलं आहे. म्हणजे समजा झ ची संकेत रेखा काढलेली आहे, रेषेची वर काढली तर कमून काढलेली आहे, ते आपलं सगळं हे महत्वाचं आहे सगळ्यात, हे आपल्याला समजून घ्यायचं तसं कमून शब्दचिन्ह आहे तर तुम्हाला पाठ होण्यास मदत होणार आहे, ठीक आहे. आता सगळे शब्दचिन्ह तर असेच असणार आहे असं नाही, पण काही एक्सेप्शन असू शकतात. जसं की आहे, आहे मध्ये फक्त डॉट दिलेला आहे, मग ते आच स्वर आहे असं नाही का, तर असे काही असणार आहे, ठीक आहे. तर मग मी तुम्हाला ते सगळे सांगणार आहे. पण पहिली गोष्ट मला एक सांगा, तुमच्यापैकी असे किती जण आहेत ज्यांना पाचव्या धड्यावरचे शब्दचिन्ह सगळे येतात? तर असे जास्त सगळे तसे असणार आहेत कमून, असं कमून की बाकीचे सगळे हार्ड वाटतात, पण जे पहिल्या धड्यावरचे आहेत ना, म्हणजे पाचव्या धड्यावरचे पहिले शब्दचिन्ह ते ते सगळं सोपे वाटतात. तर याला दोन कारण असू शकतात. पहिलं म्हणजे नवीन नवीन तुम्हाला एक मस्तच मज्जा वाटत असणार, आपण स्टेनो शिकतोय, एक वेगळीच ताकद असणार आहे, त्या ताकदीमध्ये तुम्ही ना स्टेनोचा अभ्यास केलेला असणार आहे, ते शब्दचिन्ह चांगले ध्यानात असणार आहेत, है ना. पण नंतर थोडं कमी लक्ष द्यायला लागले स्टेनोकडे, आहे की नाही, बरोबर आहे. आधी चांगले एकदम इंटरेस्ट होतं जास्त आणि आता थोडं लक्ष कमी झालेलं, हे एक पहिलं असणार आहे कारण. आणि दुसरं म्हणजे काय, जे त्या धड्यावरचे शब्दचिन्ह आहेत का सगळे सगळे ते ना प्रत्येक धड्याखाली जे पॅसेज आहे त्यात येतच राहणार येतच राहणार आहे. म्हणजे तुमचं प्रत्येक धडा झाला का त्याच्या खाली परत रिवाइज होणारच आहे पहिल्या धड्याचे शब्दचिन्ह. मग समजा तुम्ही आता पहिल्या पाचव्या याच्यावर झाले तर तुम्ही सहाव्या धड्याखाली जे पॅसेज करणार आहे त्यात बी पहिल्या धड्याचे येणारच आहेत. शेवटच्या धड्याचे जरी करणार आहे मग समजा काही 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 शब्द बघा आहे, झाला, आला, या असे जे शब्द आहेत ना ते प्रत्येक पॅसेजमध्ये येणारच आहे. मग त्याची रिव्हिजन इतक्या वेळेस होती तुमची. आणि असं बी तुम्ही सुरुवातीला जास्तच प्रॅक्टिस करत असता, नंतर कमी कमी करीत गेला असू शकते. मग त्याच्यामुळे तुमचं जे पहिल्याची प्रॅक्टिस आहे ना एकदमच झालेलं जास्तच आणि रिव्हिजन रिव्हिजन झाल्यामुळं ते जे धडे आहे तुमचा ते सगळ्यात जास्त पक्का झाला असेल. पण आता त्यासारखे बाकी सगळे बी पक्के करायचे तर ते कसे आपण त्याच बघणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा मी काही शब्दचिन्ह लिहितो फळ्यावर, त्यासाठी काय वापरतात हे विचार करा तवर, ठीक आहे. पहिला आहे झाले, नंतर हे, ती, आणखीन आपण घेऊ आभार, नंतर निर्णय, ठीक आहे. एवढं शब्दचिन्ह बघू सध्या. तर बघा आता तुम्ही जर नीट पाहता त्याच्यापैकी तुम्हाला झाले, हे, ती इथपर्यंत तर शंभर टक्के येत असेल, हे काय येत असेल काय नाही विसरले असतील, आहे की नाही. तर आता बघा शब्दचिन्ह काय आपल्याला ते समजून घ्यायचं बरं का प्रत्येक. तर मग तुम्ही झाले मध्ये बघता तुम्हाला पाठ करायचंच आहे. फर्स्ट थिंग काय तुम्हाला पाठ करायचंच आहे प्रत्येक शब्दचिन्ह, पण ध्यानात ठेवायला ते समजून घ्यावं लागेल ना. तर मग समजून काय घ्यायचंय, झाले याच्यामध्ये कोणता शब्द वापरलेला आहे, झ वापरलेला आहे, म्हणजे ह्या शब्दापैकीच म्हणजे तुमचं जे शब्दचिन्ह आहे का ज्यासाठी वापरायचे त्याच्यामध्येच कोणता तरी शब्द असा असणार आहे जे त्यांनी वापरलेला आहे. हे कधी तुम्ही विचार नसाल केलेला जास्त जणांनी तरी की आपण शब्दचिन्ह दिले तर कमून दिलंय, हे जास्त लोकांनी विचार नसन केलेला. पण आता विचार करा प्रत्येक शब्दचिन्हाच्या वेळेस. तर मग झाले तर काय काढले, झ काढले, झ ह्या शब्दामध्येच आहे ना कुठेतरी झ तेव्हा तर काढले, हे की नाही. म्हणजे शब्दचिन्ह काय आहे त्यातलंच एक काहीतरी एक पार्ट उचलून शब्दचिन्हामध्ये सांगितलेलं आहे. हे हे मध्ये अख्खं ह एकटंच आहे त्यामुळे ह काढून दिलेलं आहे, है की नाही. ती ती मध्ये काय आलेलं शब्द त, तर मग त काढले, मग झालं शब्दचिन्ह. फक्त शब्दचिन्ह नाव दिले त्यामुळे जरा घाबरून जायचं नाही, ठीक आहे. आभार, र चा अंकुश देऊन भ काढलेलं आहे, म्हणजे ह्या शब्दामध्येच लपलंय ना कुठेतरी. मग तसं तुम्ही त्यांनी वापरलेलं शब्दचिन्ह काय, र चा अंकुश देऊन भ काढलेलं आहे. निर्णय त्यांनी काय दिले, र चा अंकुश दिले, इथं र आलेलं आहे आणि न च संकेत रेखा काढली. असं आपल्याला समजून घेऊ शकतो आपण की ते काय शब्दचिन्ह दिलेले आहे आणि त्याच्यावरून तुम्हाला पाठ राहू शकतो. आता आभार आणि निर्णय तुम्ही विसरू शकत नाही. आता तुम्ही पाहिले ना काय काय वापरलेलं त्यांनी, र चा अंकुश देऊन भ, ही विसरू शकत नाही तुम्ही कवा जो आता तुम्ही समजून घेतलेलं आहे. तर असे प्रत्येक शब्दचिन्ह समजून घ्यायचा प्रयत्न करा, मग तुम्हाला समजून येईल, ठीक आहे. मी ध्यानात राहते. आता सगळे शब्दचिन्ह ध्यानात राहणे पण काही खाली येतं काही वर येतं, असे बी शब्दचिन्ह येतं, म्हणजे त्यांच्या स्थानचं बी घोटाळा होतोय.
मग त्यासाठी बी ना मेजॉरिटीमध्ये कसं आहे, जे स्थान आहे ना त्या स्थानीच काढलेलं आहे जास्त करून, ठीक आहे. प्रत्येक वेळेस नाही पण बरेच वेळेस असं केलेलं आहे. समजा झ ला कोणता स्वर आहे, प्रथम स्थानाचा आहे आ, है ना, तर मग आ झ रेषेच्या वर, प्रथम स्थान म्हणजे आपण रेषेच्या वरच काढतो आहे की नाही. झ कसं आहे डार्क म्हणून डार्क काढलेलं, असं ते तुम्ही समजून घेऊ शकता. ह ला कोणता स्वर आहे, ए चा. ए म्हणजे किती स्थानाचा स्वर आहे, द्वितीय स्थानाचा. मग ह जर टेकून काढलं तर काय होतं, द्वितीय स्थानाचा झालं शब्दचिन्ह. आणि एक तर लय मस्त थिंग आहे की प्रत्येक शब्द म्हणजे कोणता शब्दचिन्ह असो त्याला स्वर नाही दिलेले, मग स्वर द्यायचं काही ताण राहिलेलं नाही आणि ते पाठ केलं म्हणून आपल्याला शब्द ओळखता सुद्धा येतो, ठीक आहे. बरं, ती त काढायचंय आणि त ला कोणता स्वर आहे, ईचा, म्हणजे किती स्थानाचा आहे, तृतीय स्थानाचा, म्हणून छेदून काढलं. बरं, आभार, आभार मध्ये काय काय दिले त्याने, र चा अंकुश देऊन भ काढलेला आहे. कोणता स्वर आलेला आहे, आचा. आ म्हणजे कोणता, प्रथम स्थान म्हणजे रेषेच्या वर, आभार झालं. निर्णय, नीला कोणता स्वर आलेला आहे, तृतीयचा, आणि तृतीय स्थान म्हणजे आपल्याला काय करायला लागणार आहे, छेदून काढ लागणार आहे. पण आता न हे अग्रगामी संकेत रेखा आहे, म्हणजे असं शब्दचिन्ह ते, पण हे छेदता येईल का आपल्याला न, आपण शिकलेलं न छेदायचं नाही. मग काय करायचं, रेषेला टेकून काढायचं. मग जे करू शकतो ते आपण केलेलं आहे, आहे की नाही. न छेदून काढते का आपल्याला, नाही, म्हणून टेकून काढला, असं समजून घ्यायचं तेव्हा आपल्याला लक्षात राहतं. आता माझं बी ना असंच होतं पहिल्यांदा की पहिले दोन तीन धडे ना जास्त ध्यानात राहत होते, नंतरचे नव्हते ध्यानात राहत. मग मी समजून घ्यायला लागलोय कमून काढले कसं काढलंय, तेव्हा मला जास्त अंडरस्टँडिंग व्हायला लागले, ठीक आहे. आता समजा हे झालं, आणखीन उदाहरण घ्यायचं, समजा येते, कधी, लागते असे जे शब्दचिन्ह येतं याच्यामध्ये ना त साठी य छोटं केलेलं आहे, मग य काढायचं फक्त, मग त काढायची गरज आहे का य काढल्याच नंतर, नाही, मग फक्त य काढलं झालं शब्दचिन्ह. याच्यामध्ये काय आहे, ध साठी क छोटे केलेलं आहे, ध आलं त्याच्यामुळं, त्यामुळं क काढून परत ध काढायची गरज आहे का, नाही. मग समजून घेतो आपण की ध छोटं काढलेलं आहे म्हणजे क नंतर काहीतरी शब्द आहे, मग ते शब्दचिन्ह आहे, मग कधी, कडे, कोठे याच्यापैकीच काहीतरी असन लागते. ल ला प्रथम स्थानात स्वर म्हणून वर काढलं, वर ग आहे, ग छोटे केलेले त साठी, मग तसं आपल्याला समजून घ्यायचं कसं काढलंय कसं नाही हे सगळं. आणि परत आहे ना शब्दचिन्हामध्ये असे फरक असतात की समजा झालाय, झाली, झाले आणि झाल्या, याच्यामध्ये फरक ओळखण्यासाठी झाला असंच ठेवते, झालीसाठी खाली रेस देते, झालीसाठी इकडं आणि झाल्यासाठी इकडंच, पण झालेमध्ये इकडे दिलं काही ओळखत नाही. मग समजा प्रत्येक याच्यात आणखीन देतो उदाहरण, समजा केला, केली, केले, केल्या असं फरक असते शब्दचिन्हामध्ये, तर त्याला घाबरून जायचं नाही काय नेमकं प्रत्येकाला असं कमून आहे, प्रत्येकाला असं असणार आहे. ली म्हणलं का तर खाली येईल, म्हणजे वेलंटी असेल का खाली, ले असेल तर इकडं, ले असेल तर इकडच्या दिशेने, असं शब्दचिन्ह असणार आहे. म्हणजे सगळं खेळ आहे ना, पहिली गोष्ट पाठ करायचं, नंतर काही समजून घ्यायचं. तर मग समजून घेण्यात बी काय काय समजून घ्यायचं, शब्द कोणता काढलेला आहे, आणि परत त्याला स्थान कोणतं आहे याच्यावरून. आता काही काही शब्दचिन्ह असे सुद्धा आहेत ज्याच्यामध्ये स्थान आहे ना वेगळे येतं. मग समजा प्रयत्न, प्रयत्न मला वाटतंय, अं, की प्रछेदून आहे की नाही, तर, अं, छेदूनच आहे ना प्रयत्न, हां तर प्रयत्न छेदून आहे आणि त्याला प्रला कोणता स्वर आहे पण द्वितीय स्थानाचा आहे अ, तरी छेदून काढले. परत केवळ वाचून, वाचून हे वर पाहिजे केवळ खाली पाहिजे असं असं वाटलं असतं, पण त्यांनी वर खाली वेगवेगळे केलेलं आहे की नाही. त्यामुळे असे बरेच आणखी शब्दचिन्ह आहेत ज्याच्यामध्ये असं वाटतं की स्वरानुसार नाही आहे, तर ते तुम्हाला पाठ करावं लागते. ते काय थोडेच आहेत, मग तेवढे बाजूला काढून जास्त पाठ करा, जास्त प्रॅक्टिस करून, आणि जे ट्रिकने असं करता येईल तुम्हाला समजून घेऊन ते तर थोड्या ह्याच्यातच होणार आहे. ठीक आहे, इथपर्यंत कळलं ना. आता मी तुम्हाला सांगतो की सम ध्यानात ठेवून समजून बी पण पटकन आपलं काढता येणार नाही आहे जेव्हा पॅसेजमध्ये का समजा त्यांनी सर चालू असतं तुम्हाला सांगणं पॅसेज आणि, अं, तुम्ही विचार करायला लागले झाले झला प्रथम स्थानात सॉरी झ काढायचं, तर तर सर पुढे बी जाते ना, मग पटकन बी आपलं काढता आलं पाहिजे. फक्त समजून घेऊन फायदा नाही, ते समजलेलं आपल्याला दाखविता आलं पाहिजे की आपल्याला समजलंय, लिहिता आलं पाहिजे. त्यामुळे काय करायचं, धड्याखाली धड्याखालचे जे दोन पॅसेज असतात ना ते करायचे. जे तुम्हाला असं वाटत असेल की ह्या शब् ह्या धड्याचे शब्दचिन्ह ना जास्त टफ आहेत, तर त्या धड्याखालचे जे पॅसेज आहेत ते तुम्हाला एक पॅसेज कमीत कमी पाच वेळेस करा, तुमचे सगळे शब्दचिन्ह क्लिअर होते जेवढे ते पॅसेजमध्ये येतं. आणि जे पॅसेजमध्ये नाही आहे ते सेपरेट घेऊन तुम्ही वा मनाने वाक्य तयार करू शकता, काय अडचण आहे की नाही. तर अशा प्रकारे तुम्ही शब्दचिन्ह ध्यानात ठेवू शकता. सगळ्यात महत्त्वाचं एक ध्यानात ठेवा, पाठ तर करावंच लागणार. ठीक आहे, मी जे म्हणलं ना रट्टा मारा लागन, म्हणजे सर सांगतात की नुसतं गिरू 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 होतं, गिरूनच करावं लागणार आहे, पण त्याच संग तुम्हाला अंडरस्टँडिंग सुद्धा करावं लागणार. ठीक आहे, त्यामुळे असं नका समजू की पाठ करायचं नाही, मला समजलेलं असं असं काढलेलं, त्यामुळं मी संग्राम म्हणलेलं आहे की पाठ नाही करायचं, त्यामुळं माहेरचंच नका घालू काही, पाठ तर करायचंच आहे प्लस समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, एवढं सगळं करा, शब्दचिन्ह पाठ होतील. आणि तरी बी जे अवघड वाटते ना त्याची प्रॅक्टिस आहे ना वेगळी करा, तुमच्या पद्धतीने करा, वेगळी काही ट्रिक वापरा, किंवा तुम्ही स्वतःचा परिचय द्या, म्हणजे नाही का मी ह्यो ह्यो आहे, मी आता एवढं शिकतो, त्याच्यामध्ये शब्दचिन्हाचा वापर करा आणि ते स्टेनोमध्ये लिहा, असं करू शकता वेगवेगळ्या पद्धती इथं. फक्त इंटरेस्ट पाहिजे की आपलं पाठ करायचं, ही एक काय म्हणतो आपण त्याला इच्छा पाहिजे. ठीक आहे, आणखी काही जर डाऊट असतील तर कमेंटमध्ये विचारा, मी तुमच्यासाठी व्हिडिओ लगेच रेडी करेन. ठीक आहे, ओके, बाय.